Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये जे कोणी नवीन आले असतील आणि ज्यांना स्वामींविषयी आताच माहिती झालं असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर स्वामींच्या सेवेमध्ये येताना कधीही स्वामींचा ह्या आभार मानायचा की तुम्ही त्यांच्या सेवेमध्ये आले, कारण खूप भाग्य लागते स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी. आणि विशेष म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये येताना आपल्याला बरेचसे लोक असे म्हणत असतात की स्वामीच्या सेवेमध्ये तुम्ही आले ना की स्वामीच्या सेवेमध्ये आल्यानंतर तुमच्या परीक्षा चालू होता. असं काही नाही आहे, घाबरायची गरज नाही. बरेचसे लोक त्याच कारणामुळे स्वामीच्या सेवेमध्ये येत नाही, कारण सर्व म्हणतात की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला खूप त्रास होत असतो आणि स्वामी परीक्षा घेत असतात. असं काही नाही आहे. कसं असते ना, आपण कोणत्याही देवाची सेवा करा किंवा कोणत्याही देवाची सेवा करा, असं नाही की स्वामी असो, कृष्ण असो किंवा हनुमानदादा असो, हे सर्व शक्ती एकच आहे, कोणीच भिन्न नाही, सर्वांमध्ये एकच शक्ती आहे. तर त्याचा अर्थ असा की तुम्ही कोणत्याही देवाच्या सेवेमध्ये जा, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे, जे जसं असते तसंच चालत असते. फक्त फरक असा होतो की सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला एखाद्या वस्तूच्या ज्या वेदना होणाऱ्या असतात त्या आपल्याला सेवेमध्ये आल्यानंतर होत नाही. तर असं कधीच विचार करू नका की आपण सेवेमध्ये आले की त्यानंतर आपल्याला त्रास चालू होईल. नाही, तुमच्या आयुष्यात त्रास लिहिलेला आहे तो त्रास तुम्हाला होणारच आहे. कारण कृष्ण अर्जुनासोबत होते तरी अर्जुनाला ज्या रस्त्याने जायचं होतं किंवा जे काही करायचं होतं ते त्याला करावंच लागलं. फक्त फरक एवढा पडला की म्हणजे जर का कृष्ण नसते तर तो कधीच ह्या युद्धामध्ये सामील झाला नसता महाभारतामध्ये, आणि कधीच त्यांनी हे धर्माचं युद्ध लढलं नसतं, तो अर्ध्यातच सोडून देता, कारण तो नात्यांमध्ये अडकला असता. तर असं असते की आपल्या आयुष्यामध्ये आपले आराध्य देवता ज्यांना आपण मानतो ते आले ना, त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे चमत्कार, चमत्कार म्हणजे हे की आपल्याला योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे ही ओळखण्याची शक्ती प्राप्त होत असते. तर सर्वप्रथम स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने भक्ती काय आहे त्याविषयी कळत असते आणि खऱ्या अर्थाने सेवा काय आहे त्याविषयी कळत असते. आपल्याला बरेचसे लोक म्हणतात की जे स्वामी सेवेकरी आहे किंवा जे स्वामींची सेवा करतात ते लोक फक्त दिवसभर सेवाच करत राहतात. असं काही नाही. स्वामींचं तुम्ही नामस्मरण केलं तरी ते पुरेसं आहे. असं नाही की तुम्ही दिवसभर फक्त स्वामींची एखादी ग्रंथ वगैरे तेच वाचत बसा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी येणे म्हणजे याचा अर्थ काय? तुमच्या आयुष्यात जर का स्वामी आले तर कोणती तरी अशी घटना तुमच्यासोबत होणारी आहे जे तुम्हाला त्रास देऊ शकते.
मी माझा स्वतःचा अनुभव घेतलेला आहे. मी एक अशा वेळा स्वामीच्या सेवेमध्ये आली की ज्या वेळेत मी जर का स्वामी सेवेमध्ये आली नसती तर मी काहीतरी चुकीचा डिसिजन घेऊन घेतला असता. तर कधीही स्वामी आपल्या आयुष्यात आले तर सर्वात आधी हा अनुभव आपल्याला येतो की आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडणार असते ते सहन करायची शक्ती आपल्याला स्वामी देत असतात. आणि ज्यावेळेस स्वामी सेवेमध्ये आपण आलो त्यावेळेस थोड्या अंतराने म्हणा किंवा थोड्या काळाने म्हणा, म्हणजे जसं 2 महिने, 3 महिने किंवा 4 महिन्यानंतर म्हणा, आपल्याला एखादी वस्तू खूप त्रास देणारी असते. खूप म्हणजे असं समजून घ्या की आपण स्वामी सेवेमध्ये आलो आणि आपल्या घरामध्ये एखादी अशी घटना की कोणाचं लग्न झालेलं आहे, त्यांचं लग्न तुटणारं असेल किंवा त्यांच्या घरामध्ये काही एखादा ॲक्सिडेंट होणारा असेल किंवा काहीतरी वाईट परिस्थिती समजून घ्या, त्याच्या आधी आपल्याला स्वामी सेवेमध्ये आणतात आणि ते याच्यासाठी की आपल्याकडून ते सेवा करून घेतात. अशा काहीतरी सेवा आपल्याकडून करून घेतात. एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट इतके भयानक होताना की व्यक्ती वाचतसुद्धा नाही, बरोबर आहे. तर तशा वेळेस स्वामी जेव्हा आपल्या आयुष्यात येतात आणि स्वामी आपल्याकडून एखादी सेवा करून घेतात, ते होणारच ते. असं नाही की स्वामी आल्याच्या कारण आपला ॲक्सिडेंट किंवा स्वामी आल्याच्या कारण आपल्या घरामध्ये ही घटना घडली, ही विधिलिखित असते, हे घडणारच असते. आपल्या आयुष्यामध्ये येणारा एखादा व्यक्ती किंवा आपल्या आयुष्यामध्ये होणारी एखादी घटना हे आधीपासून नक्की असते. फक्त फरक असा असतो की ती वस्तू स्वामी सहज करतात, ती वस्तू स्वामी एकदम साधारण करून आपल्यासमोर आणतात. म्हणजे जसं एखाद्या वेळेस कोणाचं लग्न जीवन हे तुटणारं तर असतंच, पण त्याच्यामध्ये खूप भयानक परिस्थित्या उभ्या राहणाऱ्या असतात. बऱ्याच वेळेस काय होते, एखाद्या व्यक्तीचं लग्न तुटलं तर त्याची मानसिक स्थिती इतकी खराब होऊन जाते की एखाद्या वेळेस तो ड्रिंक करायला लागून जातो किंवा एखाद्या वेळेस तो काहीतरी चुकीचं त्याचं जीवन संपवण्याचा निर्णय घेऊन घेतो. तर त्यावेळेस जर का आपण स्वामी सेवेमध्ये असले ना तर आपल्याला अशा बुद्ध्या येत नाही. म्हणजे सर्वप्रथम स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला सद्बुद्धी प्राप्त होते सेवा केल्याने. आणि आपल्याला मधल्यामध्ये स्वामी आहे ना काहीतरी आपल्याला असा अनुभव देत असतात की नाही, घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे. आणि आपल्याला स्वामी बळ देत असतात. बरेचसे लोक स्वामी सेवेमध्ये असे आहे की बिचाऱ्यांचं पूर्ण आयुष्य खतम झालेलं होतं, पण आता ते खूप सुखामध्ये आहे. आणि स्वामी सेवेचा अर्थ असा नाही की स्वामी सेवेमध्ये आपण फक्त पैसे कमवण्याकरता आलोय की स्वामीची सेवा केली आणि स्वामी आपल्याला करोडोनी संपत्ती देतील, नाही. कधीच स्वार्थी भावाकरता स्वामी सेवेमध्ये येऊ नका. बरेचसे लोक असेच करतात की आपल्या जवळपासचे कोणी शेजारी पाजारी आहे त्यांची परिस्थिती स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर खूप चांगली झाली, तर बरेचसे लोकांना फक्त पैशाकरता येतात की आपल्याला पैसे प्राप्त होतील किंवा आपल्या घरामध्ये संपत्ती वाढेल किंवा आपले बिझनेस चांगले चालतील. होतं, फरक होतो, पण कसं आहे ना, आपण जेव्हा सेवामध्ये येतो तेव्हा आपल्या मागच्या जन्माचे जे पुण्य असतात ते शांत म्हणजे साईडला असतात आणि जे पाप असतात ते ॲक्टिव्ह होतात. तर आपल्या मागच्या जन्मामध्ये आपले जर का काही पापाचे भाग असतील किंवा पापाचे कर्म असतील तर ते कर्म ॲक्टिव्ह होतात आणि त्याच्या कारण आपल्याला स्वामी सेवेमध्ये त्रास सुरू होतो. मग बऱ्याच वेळा जे खरंच एकदम मनाने आणि निस्वार्थ भावाने स्वामी सेवेमध्ये येतात त्यांना स्वामी पकडून ठेवतात, त्यांचा हात स्वामी सोडत नाही. असं जर म्हटलं तर स्वामी कोणाचाच हात सोडत नाही. आणि बरेचसे लोक असे आहे ना की ते स्वार्थाकरता येतात, त्यांचा फायदा करून घेतात आणि निघून जातात. आणि होतो जर का ते स्वामी सेवेमध्ये आले आणि त्यांचा स्वार्थ फक्त एवढाच आहे की मला फक्त पैसे प्राप्त करण्याकरता स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, तर स्वामी त्यांना ते पण देतात. पण कसं आहे, स्वामी त्याला त्यांचा व्यवहार करून देतात आणि साईडला करून देतात, पण तिथे त्यांचे जे मागच्या जन्माचे भोग आहे ते संपत नाही. पण जो एखादा व्यक्ती स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी मला सदैव तुमच्यासोबत ठेवा, स्वामी माझ्याकडून काही चुका घडू नका देऊ आणि स्वामी माझ्याकडून कोणाचं मन दुखू नका देऊ, अशा प्रार्थना करत असतो, निस्वार्थ भावाने येतो, स्वामी त्याचा आयुष्यही बदलवता, स्वामी त्यांचे कर्मही संपवता आणि स्वामी त्यांना एक व्यवस्थित व्यक्तीही बनवता आणि त्याला कशाची कमी पडत नाही. पैशाचा विषय असला ना, त्याला गरज असली एखाद्या पैशाची की इथे मला पैसे लागताय, तेव्हा लगेच काहीतरी अशी व्यवस्था होते की स्वामी करून देता आपलं ते काम. म्हणजे आपल्याला असं प्रत्येक वस्तूचं टेन्शन नाही येत की कसं होईल काय होईल, माझ्याकडे पैसे नाही. स्वामी आपला बंदोबस्त आधीच करून देता. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक घटना हे सुनिश्चित असते. कधीच असं म्हणू नका की आम्ही स्वामी सेवेमध्ये आलो, आम्ही स्वामी सेवेमध्ये आलो आणि आम्हाला त्रास सुरू झाला. हे त्रास तुम्हाला तुमच्या कारणच होत आहे, स्वामीच्या कारण त्रास तुम्हाला होत नाही, बरोबर? ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे स्वामी सेवेमध्ये असतील सर्वप्रथम त्यांनी स्वामींची सेवा ही व्यवस्थित चालू करा. आणि नवीन नवीन स्वामी सेवेत असतील ना तर त्यांनी एक नियम चालू ठेवा. तुमच्या गावामधले जे मंदिर असतील म्हणजे ग्रामदेवता म्हणता आपण त्यांना, दर अमावस्याला त्यांचा मान सन्मान तुम्ही चालू करा. दर अमावस्याला तुम्ही त्यांचा मान सन्मान चालू करा आणि तुम्ही स्वामींची सेवा चालू करा घरामध्ये नित्य. आणि स्वामींचं नामस्मरण नेहमी सदैव तुमच्यासोबत राहू द्या. आणि विशेष म्हणजे तुमची कुलदेवी, तुमच्या कुलदेवीची सेवा चालू करा. बघा, स्वामी सेवेमध्ये कुलदेवीची सेवा, तुमच्या ग्रामदेवतेची सेवा आणि दुसरं म्हणजे स्वामींची सेवा. आणि एक महत्त्वाचा पॉईंट असा असतो वास्तू. ह्या जर का तुमच्या व्यवस्थित असल्या 100% तुम्हाला स्वामी सेवेमध्ये अनुभव येईल म्हणजे येईल. तुमच्या बऱ्याचशा चुका अशा असताना त्या तुम्हाला वास्तूच्या कारण त्रास देत असतात. तुम्ही सर्व चांगले आहेत, तुम्ही सेवाही चांगले करतात, पण तुमची वास्तू चुकीची असली तरीसुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. आता वास्तूविषयी मी बोलत नाही, त्याच्याविषयी मी नंतर सांगेल तुम्हाला.
फक्त स्वामी सेवा करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की मी स्वामी सेवा हे फक्त ह्या जन्माकरता नाही तर माझ्या पूर्ण जन्मांकरता करत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही माझ्याकडून चुका झालेल्या आहे त्या संपवण्याकरता करत आहे आणि विशेष म्हणजे स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्याकरता करत आहे. आणि जिथे स्वामींचा आशीर्वाद आला तिथे कशाचीच गरज नाही. राहिला विषय पैशांचा तर तेही आपल्या आयुष्यात येतात. मला माहिती आहे श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला माहिती आहे पैशा वगैरे काही होत नाही. आताचा जो जमाना आहे त्याच्यामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे, पण पैसाच सर्व काही नाही बरं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती खूप त्याची कंडिशन खराब असते तेव्हा डॉक्टरसुद्धा म्हणतो की आता सर्व देवावरती आहे. तर डॉक्टरवरती निर्भर होण्यापेक्षा, संसारावरती निर्भर होण्यापेक्षा आधीच आपल्या देवावरती सर्व सोडा, तो सर्व व्यवस्थित करेल. आता मी माझी पूजा व्यवस्थित कंप्लीट करून घेते, आरती करून घेते, कारण मला पार्लरला जायचं आहे. मी ब्युटिशियनचा कोर्स करत आहे, तिथलचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. स्वामींना फक्त एकच मागणी करते की स्वामी असेच सदैव माझ्यासोबत राहा आणि मला सद्बुद्धी द्या, बस, त्याच्या अतिरिक्त काही नको मला. चला मी माझी आता पूजा वगैरे व्यवस्थित कंप्लीट करून घेते. श्री स्वामी समर्थ.